Hello everyone, welcome or welcome back to my channel. So आता रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि आम्हाला खायचं आहे mango ice cream. Mango ice cream म्हणजे ते जर बाहेर भेटताना मँगो आईस्क्रीम ते मला अजिबात आवडत नाही. सो आता मी घरी बनवणार आहे. कसं बनवणार आहे तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते. सो आता ऑनलाईन मागवलेले आहेत मी मँगो आईस्क्रीम आणि दूध. दुधाची गरज नाही, दूध आम्ही <laughs> चहासाठी मागवलेलं आहे. सो आता मी तुमच्यासोबत एकदम क्विकली अशी छान अशी डेझर्ट रेसिपी शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून गाईज. आणि येस, आंब्याचा सीझन चालू आहे आणि आपल्याला आंबे खायला खूप आवडतं आणि आंब्याचे असे वेगवेगळे डिश असेल तर खरंच मस्त वाटतं. सो आमरस झालं, मँगो आईस्क्रीम कोण कोण बनवतात घरी, आम्रखंड बनवतात, बरेच काही काही गोष्टी, मँगो शेक, मँगो मस्तानी, हे बरेच गोष्टी बनवतात. सो आता मी बनवणार आहे छान असं vanilla ice cream with mango. So नक्की कशी बनवते, खूप सिम्पल आहे, एकदम एक दोन मिनटात बनणारे आहे, पण ती टेस्ट तुम्ही नक्की बनवून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जेव्हा बनवाल ना तेव्हा नक्कीच कमेंट करा, तुम्ही स्वतःहून याल. सो स्टे ट्यून गाईज, बघा. तर आता इथे मस्तपैकी बसलेले आहे मी वेट करत. सात ते सात मिनटात येणार आहे आपली ऑनलाईन ऑर्डर जे आपण मागवलेलं आहे आता बनवण्यासाठी. सो I think आता आलीच आहे, झालेले आहेत सात आठ मिनटात. आणि बघा ना किती क्विकली सगळं झालेलं आहे की घर बसून अर्ध्या रात्रीत पण बऱ्याच गोष्टी भेटतात.
Thank you. घ्या. नाईट क्रेविंग कधी काही मागवायला लावते मला. राहू दे की, हे बघ घ्या. मला गोरी दिसते रे तू कॅमेऱ्यात.
Thank you. तो आता फक्त लागणार आहे आपल्याला आईस्क्रीम आणि मँगोज. तर आता इथे घेतलेलं आहे मी Vanilaa ice cream आणि मँगो. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकता, बट इथे मी क्वालिटी वॉल्सचं घेतलेलं आहे, खूप छान लागतं. आणि इथे आता मँगो घेतलेला आहे, त्याला कट करणार आहे. फक्त त्याची साल नाही घ्यायची, बाकी क्यूब्स कट करून घ्यायचे आहेत, बाकीच्यामध्ये काहीच हार्ड नाही आहे. सो इथे बघू शकता ह्यांचं काय चाललेलं आहे, एका हाताने डब्बा खोलायचा आईस्क्रीमचा, कारण की एका हातामध्ये आहे कॅमेरा, बट स्ट्रगल बघू शकता तुम्ही. <laughs> पण इथे हे छोटंसंच उदाहरण बघा, आपण करत राहिलं तर ते होतंच. तर असंच काहीतरी छोटंसं ह्याच्यातून तुम्हाला समजलं असेल. तर आता येस, इथे मग व्हॅनिला घेतलेला आहे आणि मग ह्याचे स्लाईस केले मी. इथे बघू शकता, I think slice का माझाचीच ॲड यायची टी व्हीवरती. हे असं ते आंब्याचं तुम्ही बघू शकता, मी आता दाखवते इकडे हे करून क्यूब्स, हां असे असं यायचं. सो आता ह्याचे हे जे क्यूब्स आहेत ते आता मी एका बाउलमध्ये घेणार आहे.
सो याला चांगलं व्यवस्थित कट केलं, छान छोटे छोटे क्यूब झाले सगळे एक आकाराचे. तुम्ही नॉर्मल पण असे डायरेक्ट काढू शकता, एवढं असं <laughs> फॅन्सिंग काय केलं नाही तरी चालतं. सो आपल्याला फक्त क्यूब्स पोटात तर जाणारच आहे आणि एक नंबर लागतं काहीच. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. काहीच नाही, आता आंब्याचा सीझन आहे, हार्ड ह्याच्यामध्ये आंब्याचा सीझन आहे. सो बरेच लोकांच्या घरात आंबे असणारच मोस्ट ऑफ, किंवा आणतोच आपण. आता इथे बघू शकता, इथे मी फक्त Vanilaa ice cream टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं एकदम स्मॅश करायचं आहे. सो आणि येस, मी हा चमचा टाकलेला आहे कारण की आता हे ऑल फिनिश होणार आहे, आम्ही सगळं फिनिश करणार आहे. त्याच्यामुळे जर असं ठेवायचं असतं फ्रीजमध्ये स्टोअर करून तर मी तो चमचा नसता यूज केला. तर आता इथे बघू शकता, एक मी बनवून दिला, असेच बनवून घेणार आहे मी बाकीचे सुद्धा. इथे मी सेकंडचं आता प्रिपरेशन करते. इथे बघू शकता मी डायरेक्ट स्लाईस काढलेली आहे आंब्याची. सो आता ह्याचे पण क्यूब्स करून घेते, कापून घेते आणि मग त्याच्यामध्ये डायरेक्ट Vanilaa ice cream टाकायचं, मिक्स करायचं थोडंसं, जसं मी मगाशी केलं. आता इथे पण तुम्हाला अजून एकदा मी नीट व्यवस्थित दाखवते. इथे क्यूब्स घेतले, परत त्याच्यात Vanilaa ice cream टाकलं आणि थोडंसं मिक्स केलं आणि वरती थोडेसे क्यूब्स टाकले आणि थोडंसं त्याला मेल्ट होऊ द्यायचं. आपोआप ते मेल्ट होतंच आपण आंब्यात वगैरे टाकल्यानंतर. इथे तुम्ही बघू शकता एंडिंगला मी दाखवते कसं होतं टर्नआउट. आपण हे मॅश केल्यामुळे आरामात ते असं होतं आणि टेस्ट ओ my God, इथे माझं फेस बघू शकता तुम्ही, लिटरली एवढ्या रात्री आणि एवढं टेस्टी मस्त. ते मला मँगोचे बाहेरचे आईस्क्रीम अजिबात आवडत नाही, असं बनवून बघा, खूप छान होतं.
सो येस, मी किचनमध्ये येऊन व्लॉग करते कारण की रात्री परत कोणाला डिस्टर्ब नको व्हायला. सो येस, तर जसं की तुम्ही बघितलं तिथे आपण फक्त Vanilaa ice cream घेतलेलं आणि घेतलेले मँगोज, त्याचे स्लाईस केले एका बाउलमध्ये, ते स्लाईस टाकले, त्याच्यावर Vanilaa ice cream टाकलं, थोडंसं मिक्स केलं आणि परत त्याचे क्यूब्स वर टाकलेले आहेत आणि खाल्लं. मस्त लागतं एकदम. तुम्ही नक्कीसुद्धा असं बनवून बघू शकता, खूप छान आणि मस्त होतं. आणि एकदम झटपट क्विक असा व्लॉग केलेला आहे आपण छोटूसा. आता रात्री जस्ट आलो आणि खायची इच्छा झाली, राऊंड मारायला गेलेलो ॲक्च्युली आम्ही आणि बाहेर बंद झालेले आणि होते ते वेगळ्या ब्रँडचे होते. सो मग प्लॅन केला ऑनलाईनच मागूया घरी आल्यावर, त्याने मस्त बनवू. खूप छान झालं, मस्त झालं. नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.